भिवंडी लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांच्या प्रचारार्थ शहापूर तालुक्यातील किन्हवली येथे महाविकास आघाडीचा कार्यकर्ता मेळावा असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपन्न.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट यांना विनम्र अभिवादन करून भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे
भाजप उमेदवार दोन वेळा निवडून दिला आणि आता शिवसैनिकच पाडणार, सुमित म्हात्रे.
महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार बाळूमामा म्हात्रे यांच्या प्रचारार्थ किन्हवली विभागाची महाविकास आघाडीच्या आजच्या सभेच्या निमित्ताने उपस्थित शिवसेना नेते उपजिल्हा प्रमुख आमचे मार्गदर्शक शंकरजी खाडे साहेब, काँग्रेसचे नेते आमचे मार्गदर्शक आबा अधिकारी, राष्ट्रवादीच्या नेत्या विद्याताई वेखंडे, शिवसेनेच्या नेत्या रश्मीताई गुलाबताई तुपारेताई तलफडे सर,
यावेळेस व्यासपीठावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख शंकर खाडे, माजी आमदार पांडुरंग बरोरा, माजी पंचायत समिती उपसभापती बाळू वरकुटे, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे, विद्याताई वेखंडे, रश्मिताई निमसे, दीपक लकडे, रवींद्र लकडे, दत्तात्रय दिनकर, काँग्रेसचे आबा अधिकारी, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष मनोज विसे, विठ्ठल भेरे, तळपांडे सर, बाळा विशे, सुनील धानके, अनिल गगे, विकास गगे, माऊली बांगर, गुलाबताई भेरे, रणजित धुपारे, राजाराम डोंगरे, गणेश राऊत, ज्ञानू युवा तसेच महाविकास आघाडीचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
मनोज विशे, काँग्रेसचे सर्व नेते आणि बाळूमामाचे सुपुत्र सुमितजी म्हात्रे, उपस्थित सर्व शिवसैनिक, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पत्रकार मित्र आणि ही सभा आयोजित करणारे माझे या विभागातील महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्र, बंधू आणि भगिनींनो,
यावेळेस पत्रकार प्रकाश जाधव, विठ्ठल धारवणे, सुनील फरडे, प्रकाश फरडे, रवींद्र खाडे, अंकुश भोईर, रवींद्र लकडे, लता गगे उपस्थित होते. यावेळेस सूत्रसंचालन सुनील धानके, बाळा विशे यांनी केले.
लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. मे महिना सुरू आहे. 40-45 डिग्रीचं तापमान आहे, परंतु माझ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याचा उत्साह या ठिकाणी कमी झालेला दिसत नाही. भिवंडी लोकसभेच्या या मतदारसंघात प्रामुख्याने शिवसैनिकांनी, निष्ठावंत शिवसैनिकांनी, बाळासाहेबांच्या, उद्धव साहेबांच्या शिवसैनिकांनी दोन वेळा भाजपचा खासदार या ठिकाणी निवडून दिला. जीवाचं रान केलं आणि शिवसेनेने ताकद दाखवून भाजपचे दोन वेळा खासदार या ठिकाणी तुम्ही निवडून दिले. पदरात काय पडलं त्याचा पत्रकार परिषद घेऊन त्यांच्याच मित्र पक्षाच्या जिल्हा प्रमुखांनी पत्रकार परिषद घेतली, सांगितलं की आम्ही याला निवडून द्यायचं आणि यांनी आम्हाला 5 वर्ष त्रास द्यायचा. मग तो महसूल कचेरीचा त्रास असेल, पोलीस स्टेशनचा त्रास असेल किंवा आमच्या दिलेल्या विकास कामाचा त्रास असेल, आणि त्यामुळे आम्ही या खासदाराचं काम करणारा अशी पत्रकार परिषद त्यांच्याच मित्र पक्षाच्या जिल्हा प्रमुखांनी घेतली.
मला माहित नाही कोणत्या जिल्ह्याचा, पण जिल्हा प्रमुख नाव आहे. आणि म्हणून त्यांनी त्यांच्या मनात ते खतखत ओतून दाखवलेले आहे. ती खतखत तुमच्यातली होती तर खऱ्या अर्थाने निष्ठावान शिवसैनिक तुम्ही आहे, तुम्ही मेहनत करून त्याला निवडून आणलं होतं. आणि आता हीच वेळ आहे त्यांना घरी बसवण्याची. बाळामामा म्हात्रे यांची उमेदवारी जाहीर झाली. आदरणीय उद्धव साहेब ठाकरे, आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी एका विचाराने बाळ्यामामाची उमेदवारी या ठिकाणी कन्फर्म केली, त्यांना जाहीर केली. प्रत्येक पक्षाला वाटतं आमची काँग्रेसची आकाशी सीट आहे, आम्हाला उमेदवारी मिळाली पाहिजे. शिवसेना पक्षाला वाटतं की आम्हीच दोन वेळा भाजपच्या उमेदवार निवडून दिला, आमची ताकद जास्त आहे, आम्हाला मिळाली पाहिजे. आमच्या विद्याताईंनी सांगितलं की आम्हाला राष्ट्रवादी सीट मिळाली पाहिजे. आणि म्हणून इलेक्ट्रिक मेरिट म्हणजे निवडून येण्याची क्षमता बघून बाळ्या मामाला या ठिकाणी पक्षाने उमेदवार दिली आणि सर्व आपसातले मतभेद विसरून आपण एक दिलाने एक जीवाने या ठिकाणी कामाला या ठिकाणी आजपासून त्याच दिवसापासून लागलेलो आहोत. तुम्ही सर्वजण बाळ्या मामाची उमेदवारी दाखल करण्यासाठी 2 तारखेला आपण एकत्र भिवंडीला होतो. भिवंडीच्या इतिहासात, आत्ताच्या इतिहासात सर्वात मोठी रॅली कोणती असेल तर ती बाळ्यामामाच्या उमेदवारी भरण्याची रॅली होती. आणि ती रॅली काय पैसे देऊन आणली नव्हती, मोठी उत्साहाने कार्यकर्ते आणले होते. कुणी नाचत होते, कुणी बागडत होते, कुणी दौडत होते. असा उत्साह त्या सभेत, त्या रॅलीत त्या ठिकाणी होता. आणि ती सभा बघूनच त्याच दिवशी निर्णय झाले, म्हणजे लोक बोलतात की बाळ्यामामा निवडूनच आलेला आहे. फक्त आता बोलून चालणार नाही, आता आपल्याला कृतीत उतरायचं आहे. आज आपण या ठिकाणी बघतोय की महाराष्ट्राची जनता कधीही गद्दारी खपवून घेत नाही. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आहे, ज्यांनी गद्दारी केली त्याला सजा छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी दिलेली आहे. आणि या महाराष्ट्रात ज्यांनी गद्दारी केली त्याला या छत्रपती शिवरायांचा मावळा ही गद्दारीचा वचपा त्या ठिकाणी या ठिकाणी काढणार आहे. या येत्या निवडणुकीत या ठिकाणी आपल्याला दाखवून द्यायचं आहे. खरं म्हणजे आबा, सर्वात जास्त चीड जनतेला या भाजपच्या विरोधात आहे. भारतीय जनता पक्षाने त्यांना सत्ता हातात मिळत नाही आणि म्हणून ज्या बाळासाहेबांनी ज्या भारतीय जनता पक्षाला बोट धरून या महाराष्ट्रात आणलं, त्यांचे चाराचे 20-22 खासदार केले, त्याच बाळासाहेबांच्या शिवसेनेला खतम करण्याचं काम या भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. ज्या पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जन्मच पवार साहेबांनी घातला, त्याच पवार साहेबांचा पक्ष काढून आमच्या धरणातले अजित दादाला तो पक्ष त्या ठिकाणी दिला. या जनतेला कधीही पटलेलं नाही आणि म्हणून दोन्ही पक्ष चोरून सोबत येऊन गेले. शिवसेना फोडून त्यांना सांगितलं की तुम्ही आमच्या सोबत चला, तुम्हाला मुख्यमंत्री करतो, तुम्हाला राजा करतो, तुम्हाला तिकडे वाघ करतो. अजितदादांना सांगितलंय तुम्ही आता इकडं जेलमध्ये जायला लागेल, तुम्ही तिकडे या, तुम्ही बिनधास्त तिकडे वाघ होऊ शकता. मला आमच्या वडिलांची एक पूर्वी उदाहरणं खूप द्यायची आमचे वडील भाषणात, गावठी उदाहरणं. ही शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडल्यानंतर मला त्यांचं उदाहरण आवडलं, मग आठवलं मला. ते पूर्वी भाषणात सांगायचे की एक नवीन लग्न झालेलं जोडपं असतं, दोघांचा प्रेमविवाह झालेला असतं, खेड्यावरची असतात आमची, मुलगी चांगल्या घरची असते, मुलगा बरं गरीब असतो. ती प्रेमविवाह करून येते मुलाच्या घरी, याची घरची परिस्थिती बेताची, काबाड कष्ट करीत असतो आणि ती पोरगी वैतागते, त्याला माझ्या घरी चांगला खायला प्यायला होतं, मी या फुकट इथं आलो. मग ती बोलते की आता तुमच्या घरी तुम्हाला काही परिस्थिती नाही आहे, माझ्या घरी चला, मी तुम्हाला नेऊन तिथं वाघ बनवीन. वाघ. त्याला वाटतं मला काहीतरी मस्त गाडी घोडी बंगला सगळा कपडे बिपडे सूटबूट देईल, वर्षभरात बोलतो तुला वाघ बनवीन. हिला पण इकडे काबाड कष्ट करायला सवय नाही, तिकडे आयुष्याला करायची सवय माहेरी. ही त्याला खोटं बोलून फसून घेऊन जाते. फसून गेल्यानंतर त्याला 8 दिवस गोडधोड खायला देते. नंतर नवऱ्याला त्या सासू सासऱ्याला राग असतो, माझ्या पोरीला आणि पळून नेलाय ना, मग याला शेतात कामाला पाठव, ट्रॅक्टरवर पाठव, मळ्यात पाठव आणि घरी आल्यावर शिळा.
महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ या ठिकाणी आपण सर्व उपस्थित झालात. या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, ज्येष्ठ श्रेष्ठ व्यासपीठावर उपस्थित आणि आपण सर्व शिवसैनिक, वेगवेगळ्या म्हणजे राष्ट्रवादी आणि सर्व युतीचे जे आपले घटक आहेत त्या पक्षाचे सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, महाराष्ट्रामध्ये या युतीच्या राज्यामध्ये जो नंगानाच चाललेला आहे हा नंगानाच मोडून काढण्यासाठी महाविकास आघाडीने कंबर कसलेली आहे. कराचे गाठोडे बांधायचे, दिल्लीला पाठवायचे आणि दिल्लीला वाऱ्या करायचा, परंतु महाराष्ट्राचं घेडगुजरी राज्य करण्याचा ज्यांनी घाट घातलेला आहे त्यांना इथली जनता निश्चितपणे धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
मोरारजीभाईंच्या काळामध्ये महाराष्ट्राचे लचके तोडण्याचं काम झालं, अनेक लोकांना नामशेष करण्याचा प्रयत्न झाला. तसाच आता मोदी शहाच्या राज्यामध्ये महाराष्ट्र माणसाची पूर्णपणे नष्ट करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. नजीकच्या काळामध्ये आपल्या मुलाबाळांचा जो रोजगार आहे त्या रोजगारावर त्यांनी कुऱ्हाड टाकलेली आहे. महाराष्ट्रातले उद्योगधंदे राज्याबाहेर नेले, गुजरातमध्ये नेले. पूर्वीच्या काळामध्ये मुंबई आणि गुजरात असं घेडगुजरी राज्य करण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता, परंतु मराठी माणूस कधीही या अशा अन्यायाविरुद्ध दंड थोपटून त्यांनी या गुजराती लॉबीला निश्चितपणे हटवलेलं आहे. मराठी माणूस म्हणजे काय, तर मराठा हा राकट माणूस आहे, दणकट माणूस आहे, अन्यायाविरुद्ध बंड करणारा आहे. त्याला जर स्वतःचा काही करायचं असतं त्यांनी घरावरती सोन्याची कौलं टाकली असती, परंतु तो अन्यायाविरुद्ध पेटून उठणारा असा महाराष्ट्रीयन माणूस आहे. आणि अशा त्या महाराष्ट्रीयन माणसावरती एक मोठं संकट आलेलं आहे. आज आपल्याला या युतीच्या माध्यमातून सर्वांना एकत्रित आपण आलेलो आहोत, तर कुठल्याही प्रकारचा आपण मनामध्ये संकोच न ठेवता एकच नारा म्हणजे आपला जो तुतारी आहे, तुतारीचा माणूस, त्याच्यासाठीच काम करायचं आहे. आणि हे काम करत असताना जर आपल्याला काही अडचणी आल्या तर त्या अडचणीवर मात करून आपल्याला काय करायचं आहे, पुढे जायचं आहे. म्हणून आज या देशामध्ये काय झालेलं आहे, हुकुमशाही राजवट आलेली आहे, संविधान तोडण्याचा प्रयत्न आहे, संविधानाच्या चिंधड्या करण्याचा प्रयत्न आहे आणि संविधान स्वतंत्र संविधान निर्माण करण्याची त्यांची हे आहे. बघा, ही हिटलरशाही आहे. हिटलर जेव्हा सत्तेमध्ये आला त्यावेळेला त्यांनी सुद्धा नोटबंदी केली. मोदी जेव्हा सत्तेत आले त्यांनी सुद्धा नोटबंदी केली. आणि या नोटबंदीमध्ये जनतेचे जे हाल झालेले आहेत आणि जे जनतेला म्हणजे काही लोक तर मेली, फार वाईट परिस्थिती निर्माण झाली. म्हणून हिटलर रोज कपडे बदलायचा, हा हिटलर रोज कपडे बदलतो नवे नवे, आणि मग गरीब आहे गरीब म्हणतो, अरे गरीब कसा रोज कपडे बदलू शकतो चांगले असे. आणि म्हणून या देशातलं जे राजकारण आहे त्या राजकारणाचा आता लोकांना खऱ्या अर्थाने वीट आलेला आहे. पण स्वस्त बसून कोणतीही गोष्ट होणार नाही. तर या देशातील राजकारण आणि सत्ताधाऱ्यांची मतासाठी होणारी लाचारी, तर त्याच्यातून अनेकांना नष्ट करण्याचा प्रयत्न आहे. जो आडवा येईल त्याला नष्ट करण्याचा प्रयत्न आहे आणि विरोधी पक्ष ठेवायचाच नाही याचा अर्थ स्पष्टपणे असा होत आहे का लोकशाही नष्ट करण्याचा आढावा आहे. आणि लोकशाही नष्ट कशी होऊ शकते? तर ज्या वेळेला विरोधी पक्ष बळकट राहत नाही, प्रत्येक जो आडवा येईल त्याला ईडी लावायची, वेगवेगळ्या स्वायत्त संस्था आहेत त्यांना त्यांचा हस्तक्षेप वाढवायचा आणि त्याला आपल्या बाजूत करून घ्यायचा. आपल्याकडे आलेला भ्रष्टाचारी सुद्धा खूप मोठा नेता आहे आणि त्याला सामावून घ्यायचा, स्वच्छ करून घ्यायचा. ही राजनीती आज भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. जनता पार्टीचं सरकार म्हणजे लोकांचं सरकार नाही, हे भारत सरकार नाही, हे मोदी सरकार आहे. आणि या मोदी सरकारला हटवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बाळूमामा म्हात्रे यांना प्रचंड मतांनी विजयी करायचे.
महाविकास आघाडीचा
विजय असो.
जमलेल्या तमाम महाविकास आघाडीचे वरिष्ठ मंडळ, सर्व माता भगिनी, सर्व तलागालातले कार्यकर्ते जे अथक प्रयत्न करत आहेत की महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय बाळ्यामामा हे निवडून यावे म्हणून तलागालात फिरतायत. सर्वप्रथम मी तुम्हाला शुभेच्छा देतो की आजची ही किन्हवलीची सभा मला एक खऱ्या अर्थाने कार्यकर्ता मेळावा बघितला गेला तर भारतीय जनता पार्टी किंवा त्यांच्या काही 10-20 लोक 50 लोक असा होतो, पण आजचा हा समुद्र बघितला तर नक्कीच सांगतो की किन्हवली आणि या परिसरातले सर्व घटक हे महाविकास आघाडीच सोबत आहेत. त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद करतो. मी जास्त बोलणार नाही, पण एवढाच सांगतो की काँग्रेस राष्ट्रवादी पक्ष असेल किंवा अनेक प्रश्न तर नेहमीच कपिल पाटलांविरुद्ध लढत आहात, त्यांना नेहमीच संघर्ष करत राहिलेले आहेत. कधी तहसीलदार मॅडमचा त्रास, कधी संविधानाविषयी अनेक पोलीस बांधवांचा दबावाखाली म्हणजे नेते दबाव करतात. पण मला सांगू इच्छितो की गेले 10 वर्ष ज्यांनी खरोखर निष्ठेने काम केलं ती म्हणजे शिवसेना, आणि शिवसेनेमुळे ते निवडून आले. आणि मला सार्थ मी सांगतो की ती पडणारी शिवसेनेमुळेच. तर त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना पक्ष आणि सर्व जे घटक महाविकास आघाडीचे पक्ष असतील, तुम्ही जोमाने कामाला लागा. हे दडपशाही, हुकुमशाही तुम्ही बघत असाल कशा प्रकारे त्रास दिला पडतो, कशा प्रकारे व्यवसायाबद्दल त्रास देतो, कशा प्रकारे स्थानिक जे मुद्दे असतील प्रत्येक इलेक्शन, ती ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, त्या त्रासाला आपल्याला आता पुढे जाऊन आपल्याला ही निवडणूक लढायची आहे आणि बाळ्यामामा यांना महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडून द्यायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.